हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बघू शकता ताईनो, आता मकर संक्रांत जवळ आली आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल संक्रांतीला वाण काय द्यायचं, तर बघू शकता हे आहे हँड पॉकेट. एकदम रिझनेबल प्राइसमध्ये ताईंनो तुम्ही एक मीटर कापडापासून दहा ते बारा असे हँड पॉकेट तयार करू शकता. खूप सुंदर अशी हे हँड पॉकेट्स तयार आहेत. चला तर मग हे हँड पॉकेट कसं बनवायचं ते आपण बघूयात. बघू शकताय ताईंनो, हे स-, साडे पंधरा इंच लांब आणि सहा इंच रुंद अशा प्रकारचं खणाचं फॅब्रिक घेतलेलं आहे. बघू शकताय अस्तर सुद्धा त्याच मापाचं कटिंग करून घ्यायचं आणि कॅनव्हास पेपर सुद्धा त्याच मापाचा कटिंग करून घ्यायचा. ताईंनो माझ्याकडे आता कॅनव्हास पेपर नाहीये म्हणून मी स्किप केलाय. बघू शकताय व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तिन्ही बाजूला खणाचं कापड सरळ, त्याच्यावर अस्तर आणि त्याच्यावर त्याच्यावर कॅनव्हास पेपर ठेवायचा आणि स्टिच करून घ्यायचं. बघू शकताय तीन बाजूला स्टिच करून ठेवायचं, एक बाजूला आपल्याला उलटवण्यासाठी आपण तसंच ठेवायचं. तिन्ही बाजू असं स्टिच करून घेऊन उलटवून घ्यायचं. ताईंनो आता संक्रांत आली आहे तर प्रत्येक म्हणजे आपल्या प्रत्येक गृहिणीला खरंच परवडणारं आहे. जास्त महागीत जाय ज्या ताईंची म्हणजे नसेल, ज्यांना घेता येत नसेल जास्त महागीचं वाण, तर ताईंनो अशा पद्धतीचे तुम्ही घरगुती पद्धतीने हे हँड पॉकेट्स तयार करू शकता. त्याच पद्धतीनं ज्या ताईंना सेल करायचं असेल त्या ताई पंचवीस ते तीस रुपयांना हे हँड पॉकेट आरामात सेल करू शकता. खूप सुंदर आहे आणि जवळजवळ एक मीटर कापडामध्ये दहा ते बारा पॉकेट्स आपले तयार होतात. बघू शकता मी आता उलटवून घेतली आहे. जी उलटवलेली बाजू आहे, जी राहिलेली आहे ती अशा पद्धतीनं फोल्ड करून घ्यायची. खूप ताईंनो सोपी पद्धत आहे. व्हिडिओ बारकाईनं बघा, तुम्हाला नक्की लक्षात येईल. आता याच्यावर आपण प्रेस करून घ्यायचं म्हणजे फिनिशिंग छान येतं. ताईंनो खूप सोपी पद्धत आहे, अजिबात अवघड नाही, एकदम इझिली तुम्ही हे घर बसल्या करू शकता. आणि खरंच नेहमी एकसारखंच दरवर्षी एकसारखंच आपण देतो, त्यापेक्षा हे वेगळं काहीतरी द्यायचं, खूप सुंदर वाटतं. बघू शकता अशा पद्धतीनं मी फोल्ड करून घेतेय. वरच्या बाजूनं दोन इंच अंतर घेतलेलं आहे मी आणि अशा पद्धतीनं दोन कप्पे मी तयार करून घेते. बघू शकता मी अशा पद्धतीनं दोन कप्पे तयार करून घेते आणि वर, वरून लॉक करण्यासाठी अशा पद्धतीनं दोन इंच कापड मी सोडलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. आणि त्याच्या खाली असे दोन कप्पे तीन इंचाचे तयार करून घेतलेत. आता त्याच्यावर स्टिच मारून घ्यायची ताईनो, खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्ही एकदा पाहिला व्हिडिओ एकदा पाहिल्यावर तुम्हाला लगेच समजून जाईल. बघू शकता अशा पद्धतीनं पॉकेट तयार करून घ्यायचं. काय अवघड आहे ताईनो, बघू शकताय ना तुम्ही, एक बनवू शकताय ना पाच मिनिटात एकदम.
बघू शकताय सुंदर असं आपलं पॉकेट तयार आहे. इथं दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्रेस बटन ताईनो लावून घ्या. माझ्याकडे आता प्रेस बटन नाहीये म्हणून मी साधा हुक लावलाय तुम्हाला दाखवण्यासाठी, पण तुम्ही ते प्रेस बटन बघू शकता. अशा पद्धतीनं या पॉकेट्समध्ये तुम्ही बाहेर बाजारात कुठे जायचं असेल तर अशा पद्धतीनं पैसे, आधार कार्ड, पॅन कार्ड अशा छोट्या मोठ्या वस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता. बघू शकताय तुम्ही खूप सुंदर असं आपलं पॉकेट तयार आहे. सुट्टे पैसे पैसे आपल्याला जर अशा छोट्या मोठ्या कामांसाठी जायचं असेल तर अशा पद्धतीचं हँड पॉकेट्स तुम्ही तयार करून घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर असं हँड पॉकेट्स आपलं बघा तयार झालेलं आहे. कसं वाटतं हँड पॉकेट्स कमेंट करून सांगा ताईंनो. आणि ज्या ताईंना आपले व्हिडिओ आवडत असतील त्या ताईंनी, त्या गृहिणींनी खरं स्पेशली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ताईंनो, जेणेकरून मला असेच नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. बघू शकताय खूप सुंदर असं आपलं हँड पॉकेट झालेलं आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.